बोला.
आज इंदापूर इथे ओबीसी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. ओबीसी मोर्चा अ, सक्षमरित्या सक्षमरित्या झालेला आहे.
जोरात.
तर आज म- शासनाला आम्ही एकच विनंती करतो की आमच्या अ, मागण्यांचा मागण्यांचा विचार करावा आणि हा जी आरचा तुम्ही जी आर रद्द करावा, नाहीतर ओबीसी ओबीसी एकजुटीचा तुम्हाला ताकद दिसून दिला आणि ओबीसी एक एकजूट का आहे. आणि अ, मला एकच सांगायचं आहे की आम्ही तुम्ही आमचा अंत बघू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये अधिकार दिला आहे. तुम्ही आज एवढे मोठे झाला का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा पण? कारण तुम्ही संविधान बदलायला चाललाय. आज अ, संविधान वाचवा, संविधान वाचवा असे नारे करणारे, अ, सगळं हातात घेऊन संविधान हातात घेऊन फिरणारे आज ते कुठे गेले? त्यांना लाज वाटली पाहिजे नेता म्हणून सुद्धा घ्यायची. जर तुम्ही त्या लायकीचे नसाल, जर तुम्ही धनगर आरक्षण किंवा बाकी सगळे इतर सगळे अ, अठरा बलुतेदार ज्याला साडेतीनशे चारशे जाती आहेत त्यांचा जर तुम्ही विचार करत नसाल तर तुम्ही इथून पुढे आमच्या दारात मत मागायला सुद्धा येऊ नका. तुम्ही याची खबरदारी घ्या आणि तुमच्या मनाची गाठ मारा.
सरकारने जे काय मराठा समाजाला आरक्षण लागू केलेलं आहे, हैदराबाद गॅझेट जे लागू केलेलं आहे ते तात्काळ रद्द करण्यात यावं. कारण महाराष्ट्र भारतामध्ये ओबीसीमध्ये ज्या जुन्या जाती आहेत त्या तीन हजार सातशे बेचाळीस जाती आहेत. पहिल्याच त्याच्यामध्ये मोठा भरणा असताना या महाराष्ट्रामध्ये मराठा बांधव जवळजवळ बत्तीस टक्के आहे. त्या बत्तीस टक्के आणि पहिली असणारी सत्तावीस टक्के अशी जवळजवळ सत्तावन्न टक्के आरक्षणाची वाढ झाल्यानंतर सुद्धा सरकारच्या लक्षात येत असताना सुद्धा मुद्दा म्हणून मराठ्यांना या ओबीसीमधून आरक्षण देण्याचं काम केलेलं आहे. जो जी आर रद्द काढलेला आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा. कारण मराठा समाज महाराष्ट्रामध्ये बाव बत्तीस टक्के असताना सुद्धा ओबीसीमध्ये घोलमळण्याचं काम या चालू असणाऱ्या सरकारने केलेलं आहे. मी एकच विनंती सरकारला करेल, जो काय जी आर काढलेला आहे तात्काळ रद्द करावा आणि मराठा समाजाची जी काही आरक्षणाची मागणी आहे त्यांना सेपरेट सूची तयार करून त्यांना आरक्षण देण्यात यावं. एवढंच मी ओबीसीच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो सरकारला.